हाय हॅलो नमस्कार, कसे आहेत? मजेत आहेत ना? तर मजेतच असायला पाहिजे. चला तर मंडळी, आज आहे साजिरी घरात काय आहे, तर आज आहे साजिरी घरामध्ये सत्यनारायणाची पूजा गणपती बाप्पांसाठी. तर बाप्पा उद्या जाणार आहे. आज आहे शुक्रवार. व्हिडिओ थोडा लेट येतोय त्याबद्दल क्षमस्व. तर आज शुक्रवार असल्यामुळे मी सत्यनारायण बाप्पांची पूजा ठेवली होती, म्हणजे बाप्पांसाठी. तर त्याचंच इथे मी प्रिपरेशन करून घेत होते, कारण की मी माझ्या जेवढ्या फ्रेंड्स आहेत तेवढ्या सगळ्यांना बोलवलेलं आहे. काहींना येता नाही आलं, कारण की ते काही प्रॉब्लेम असतात, तर त्यामुळे त्यांना येता नाही आलं. पण मला सगळ्यांनी फोन करून कळवलं, तर त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. Thank you so much. तर इथे मी सगळ्यांसाठी पाणीपुरी बनवली होती, ज्या नाही आल्या त्यांच्यासाठी पण बनवली होती. तर तुम्ही आता व्हिडिओत बघूनच खाऊन घ्या. <laughs> तर मजाकचा विषय आहे, मी परत प्लॅन करीन, ज्यांची पाणीपुरी खायची राहिली त्या येऊ नाही शकल्या त्यांच्यासाठी. आणि खूप मस्त अशी छान अशी चविष्ट एक नंबर आहा खूप छान पाणीपुरी झाली होती. सगळ्यांना खूप आवडली आणि सगळे खूप मस्त असं कौतुक करत होते. तर त्या कौतुकामध्येच माझं पोट भरून गेलं होतं. तर खूप खूप असं छान अशी पूजा झाली होती, सगळे आले होते आणि खूप घरातलं एक प्रसन्न वातावरण तयार झालं होतं. आणि ते इथे मी बघा गोड आणि तिखट पाणी बनवून घेतलं पटकन दिशी, कारण की मी जे पॅकेट आणले होते ते डीमार्टमधून मी ते इन्स्टंट होते, खट्टा मिठा पाणी, आंबट गोड आणि एक तिखट पाणी, ते आणून फक्त त्यात आपल्याला पाहिजे तेवढं पाणी ॲड करून ते बनवून घ्यायचे. म्हणजे पाहिजे तेवढं असं नाही, ते चटणी किती त्यानुसार पाण्याचं ते मेजरमेंट असतं, त्याप्रमाणे तेवढं पाणी घेऊन, नाहीतर चटणी खो थोडीशी असणार क्वांटिटीमध्ये आणि त्याच्यात खूप पाणी टाकणार तर सगळं पाणी पाणीच लागणार, चव अजिबात लागणार नाही.
गोड पाणी आणि तिखट पाणी आपलं रेडी आहे.
मेजरमेंटनेच टाकायचं पाणी.
आता इथे रगडा बनवणार आहे आपण.
आणि त्यानंतर गोड पाणी आंबट पाणी बनवून झालं.
त्यासाठी मी वाटाणा घेतला होता, तो शिजलेला आहे.
त्यानंतर इथे वाटाणा बटाटा मी मिक्सरला, सॉरी मिक्सर नाही कुकर, तर मी ते कुकरला लावून घेतला होता. वाटाणा आणि बटाटा मस्त छान असा शिजलेला आहे पुरणासारखा.
छान असा वाटाणा शिजलेला आहे. मी स्मॅश करून घेते.
तर तो मी असं मस्त छान गरगर गोलगोल हलवून मस्त त्याचा असा रगडा बनवणार आहे सर्वांसाठी पाणीपुरी बरोबर खायला. मस्त असा इथे रगडा चालू आहे माझा. मी त्याला स्मॅश करत आहे, छान स्मॅश करून घेते किंवा रगडून घेते आपल्या भाषेत, किंवा असं मस्त छान त्याला घुटून घेते, काहीही म्हणू शकता.
आज मी घरी पूजा ठेवलेली आहे आणि त्यामुळे सगळे माझे फ्रेंड्स वगैरे आहेत त्यांना बोलवलेलं आहे.
तर बघा इथे कसे मी मान डोलत तुमच्याशी बोलते आहे, कारण की त्यावेळेस बोलत होते, पण नंतर मी आता इथे व्हॉइस ओव्हर देते. <laughs> काही चुका झालेल्या असल्या मिस्टेक करावं लागतात, त्यामुळे मी इथं व्हॉइस ओव्हरच देते, कारण की माझ्या आवाजापेक्षा बाहेरचाच आवाज जास्त येत होता, त्यामुळे मला तो आवाज नाविलाजाने मला तो म्यूट करावा लागला आणि व्हॉइस ओव्हर देत आहे इथे मी.
तर आपण सर्वांसाठी पाणीपुरी ठेवलेली आहे सगळ्यांसाठी.
तर मंडळी बरं का, ऐका ना, जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन पटकन सबस्क्राईब करून घ्या. वाट कशाची बघताय? आणि हे बघा, ज्यांना माहिती नसेल तर रोज सबस्क्राईब करायचं नसतं, म्हणजे तुम्ही सबस्क्राईब करता अनसबस्क्राईब करता, सबस्क्राईब करता अनसबस्क्राईब करता, म्हणजे काहींना माहिती नसेल, काहींना माहिती असेल की रोज व्हिडिओ आला की ते सबस्क्राईबचं बटन दाबायचं, तर तसं नाही. रोज व्हिडिओ आला तर फक्त जे थंबचं बटन असतं तिथे क्लिक करायचं, म्हणजे मला लाईक मिळतं. आणि सबस्क्राईब करायला म्हणजे एकदा सबस्क्राईब करायचं असतं, वारंवार सबस्क्राईब करायचं नसतं, मग ते सबस्क्राईब अनसबस्क्राईब असं होतं. ठीक आहे, असो. तर छान छान व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही तयार राहा, कारण की खूप असे भन्नाट आणि खूप छान छान असे व्हिडिओ येणार. मी नवीन काहीतरी करते आहे, तुमच्या सर्वांसोबत मी ते शेअर करणार आहे आणि ते बघून तुम्हाला देखील खूप असा आनंद होणार आहे आणि तुमच्या सगळ्यांसाठी ते हेल्पफुल ठरणार आहे. तर येणाऱ्या अपकमिंग ब्लॉगमध्ये तुम्हाला ते पाहायलाच भेटेल, पण त्याच्यासाठी तुम्ही सबस्क्राईब के-, केलं नसेल मंडळी तर पटकन जा आणि सबस्क्राईब करून घ्या माझ्या चॅनलला, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन माझे व्हिडिओ बघायला भेटतील. तर इथे मी रगडा मस्त स्मॅश वगैरे करून घोटून घाटून काय म्हणायचं ते म्हणू शकता, ते करून मी पातेल्यात काढून घेतला. आणि कुकरला पण थोडासा राहिला होता तर वाया नाही जाऊ द्यायचा. कोण असं धुवून वगैरे घेतं कुकर, कुकरचं कुकर म्हणा म्हणजे बघा लेडीच्या सवय असते, आपण कुकरमध्ये काही शिजलं ते काढून घेतलं का ते कुकर धुवून घ्यायचं म्हणजे वाया जात नाही. मिक्सरमध्ये मसाला वाटला की ते मिक्सरचं भांडं धुवून घ्यायचं म्हणजे मसाला वाया जात नाही. तेलाची पिशवी आणली, तेल ओतून घेतलं का म्हणजे ती तेलाची पिशवी मस्त व्यवस्थित कट करून ती पीठ मळतो ना आपण, त्या पिठाला चांगली अशी चोळून घ्यायची. अशा खूप खूप छोट्या छोट्या ट्रिक आहे, प्रत्येक गृहिणी हे करत असतील, मला वाटतं वाटतं की सगळ्याच जणी असं करत असतील. याच्यात काही चिंगूसपणा नाही किंवा चिकट नाही, आपण आपल्या संसारासाठी करत असतो आणि ह्या बारीक निरीक गोष्टी आपल्या गृहिणीला लक्षातच पाहिजे आणि आपण ते तसं वागलंच पाहिजे.
गोड पाणी, तिखट पाणी, रगडा सगळे ऑलमोस्ट मी तयारी करून ठेवलेली आहे.
तिथेच लक्ष्मी उभी राहत असते बघा. तर इथे आंबट पाणी, गोड पाणी आणि रगडा रेडी आहे, म्हणजे माझी पाणीपुरी रेडी झाली. आणि त्यानंतर इथे मी आता करणार आहे पूजेची तयारी. आणि मी पूजेची तयारी करते ना अश्विनी ताई असं नाही, असं होणारच नाही. त्यांचे खालचं काम पटपट झालं होतं तर त्यावरती आल्या होत्या माझी मदत करण्यासाठी. तर आम्ही दोघं मिळून छान पूजेची तयारी करत होतो, कारण की दोघी मिळून आम्ही पूजेची तयारी करत होतो तर छान पण वाटत होतं आणि त्यांना पण काहीतरी चांगलं करण्याची संधी लाभत होती. तर आम्ही दोघींनी मस्त छान इथं चौरंगाला खुंट वगैरे बांधून घेण्याचा प्रयत्न करतोय आणि प्रयत्न आमचा फेल होतोय <laughs> कारण की ते खुंट जरा मोठे आहे आणि ते काही बॅलन्स घेत नव्हते. पण एकदा त्यांनी एकदा मी असं करून आमच्या दोघींच्या विचाराने किंवा अशी मजाक करत हे करत आम्ही ते बांधलेच. कारण की आपण म्हणतो ना, प्रयत्नांती परमेश्वर, प्रयत्न करत राहायचे, हार कधी मानायचे नाही. कितीही मोठा डोंगर असो समोर तो चढायचाच असतो. आणि ज्यावेळेस चढून वरती गेलं तर आ हा काय फिलिंग असते ती, ती शब्दात सांगणं अशक्यच आहे. तर इथे आयुषची आणि विनायकची मध्ये झाली होती लुडबुड. त्यांना मी केळी आणायची सांगितली होती, तर त्यांनी मला इथे केळी आणून दिली होती. आणि त्यानंतर मग आयुषला जायचं होतं ग्राउंडच्या क्लासला, कारण की मला त्यांना खरंच पटकन पाठवून द्यायचं होतं, कारण की एवढा त्रास देत होता ना मध्ये मध्ये करून. एरवी ठीक आहे, पण आज माझ्या मागे खूप गडबड होती. सॉरी, गडबड नाही, गडबड. <laughs> तर माझ्या पाठीमागे आज खूप गडबड आणि धावपळ होती. आणि त्यात आयुषचं मध्ये मध्ये असतं, आई हे दे, आई ते दे, आई असं कर तसं कर. तर त्यामुळे म्हटलं हा ग्राउंडला गेला ना थोडं माझं डोकं शांत राहील आणि माझे कामं पण पटपट होईल आणि मला पण सगळ्यांना वेळ देता येईल. तर इथे खुंटा वगैरे बांधून आपला चौरंग रेडी करून ठेवलेला आहे. तरी देखील ते जे खुंट बांधले आहे ते थोडे अनबॅलन्सच करत होते, पण ठीक आहे, घेतलं सांभाळून, झालं व्यवस्थित. कारण की इथे असं बसून जमणार नव्हतं, पटकन उठून पटकन गोष्टी पटपट करावे लागणार होते, कारण की सहा वाजायला आले होते आणि एक तासात सगळे यायला सुरुवात होणार होती. तर मला पटपट आवरणं गरजेचं होतं. तेच चाललं होतं माझं अश्विनताईचं बोलणं की हा जो गालीचा आहे तर तो मी इकडे सरकून घेत होते, म्हणजे मला पूजेला पण बसता येईल आणि जे कोणी येईल त्यांना कथा वगैरे ऐकायची असेल तर बसायला पण इकडे बरं पडेल. म्हणून मग मी इकडे हा गालीचा असा उभा करून घेतला, म्हणजे अंथरून घेतला.
तर बघा इथे मध्येच आयुष चालू झालं की आई मला ग्राउंडला जायचं आणि मला टी शर्ट इस्त्री करून दे, कारण की आज आयुष होणार होता त्याच्या ग्राउंडमध्ये टीचर. <laughs> कारण की आज त्यांच्या ग्राउंडमध्ये टीचर्स डे सेलिब्रेट होणार होता. तर तेच मेसेज आला होता ग्रुपवर की मोठ्या गटातल्या मुलांनी चांगला ड्रेस वेअर करून या, म्हणजे ग्राउंडचाच पण व्यवस्थित प्रेस वगैरे करून, कारण की ते टीचर असणार आहे ज्युनियर गटामधले मुलं. तर त्याचा आयुषचा इथे मी टी शर्ट मस्त प्रेस करत होते, पटपट करत होते, गडबड होती. तर आयुष मला म्हणत होता की आई माझा शर्ट तू छान प्रेस करून दे, नाहीतर तू गडबडीमध्ये माझा व्यवस्थित करून देणार नाही. तर तेच इथे येऊन बसत होता आणि बघत होता मी केला की नाही व्यवस्थित प्रेस. तर एवढी गडबड असताना पण मध्येच बघा काही ना काही काम येतं आणि ते करून पण देणं गरजेचंच होतं मला असो. आणि खूप गडबड होत होती, माझी धावपळ पण खूप होत होती.
एवढी गडबड चालू आहे ना. आज पूजा आहे आणि मी माझ्या मैत्रिणींना बोलवलेलं आहे, कारण की मी आजची गणपती बाप्पांची आरती मी सगळ्या माझ्या फ्रेंड्स बरोबर करणार आहे, महाआरती करणार आहे सगळ्यांच्या हाताने. आणि बघा याचं मध्ये त्याचं ग्राउंडला जायचं आहे आयुषला, तर त्याचा प्रेस ड्रेस शर्ट सॉरी बघा माझी टोपली पण वळती, त्याचा शर्ट प्रेस करायचं राहिलं होतं, मी आता त्याचा शर्ट प्रेस करून दिले, त्याला ग्राउंडला पाठवते म्हणजे मला पण काम सुचेल.
आणि त्यानंतर इथे मी प्रसाद बनवायला घेतला लगेच. आईचा शर्ट प्रेस वगैरे करून झाला, त्याचा आवरलं, तो जाणारच होता. तर मग मी म्हटलं पटकन आता मी माझा प्रसाद बनवून घेते, म्हणजे मला कहाणी वगैरे वाचायला बसता येईल, पूजा वगैरे मांडता येईल. तर मस्त इथे सत्यनारायणचा प्रसाद बनवायचा चालू आहे माझा. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय. ही तुपाची बरणी बघा गावाकडून आलेली आहे मला, म्हणजे माझ्या मम्मीने दिलेली आहे. आणि एवढं छान तूप आहे ना, घरचं तूप बघा वेगळंच असतं, मस्त छान वास येतो त्या तुपाला आणि खायला देखील छान लागतं. आणि आमच्या घरात सगळ्यांनाच तूप खूप प्रमाणात आवडतं जास्त, मला पण खूप तूप आवडतं, आयुषला पण आणि आयुषच्या पप्पांना पण, आम्ही तिघं पण खूप तूप खातो. आणि चांगलं असतं बघा गाईचं तूप खाल्लेलं.
म्हणजे तब्येत बरी नसल्याने मला मध्ये मध्ये खोकला येतोय बघा एडिट करताना, तर त्याबद्दल क्षमस्व. तर इथे प्रसाद बनवत होते मी, तर अश्विनी ताईला म्हणला थोडा तुम्ही पण हात लावा आपल्या सत्यनारायणच्या प्रसादाला. तर इथं आम्ही दोघी मिळूनच प्रसाद बनवला. त्यानंतर बघा आवरलं नव्हतं आणि इथे उज्ज्वला ताई आल्या होत्या आणि त्यांचे बघा हे दोन आहे काळू बाळू. <laughs> तर त्यांना कॅमेरा समोर यायचं होतं की काकू तुम्ही काय करताय म्हणून, तर त्यांना सांगितलं तर ते बघा कॅमेऱ्याकडे कसे बघत होते. नंतर त्यांनी इथे किती छान बघा बाप्पाचं दर्शन घेतात आणि इथे यायला पण सुरुवात झाली आणि माझी पूजा पण मांडणी राहिली. मी साडेसातचा टायमिंग दिलता, पण ह्या ताईंचं इकडे काम होतं तर त्या म्हटल्या नंतर मला यायला जमायचं नाही, तर मी जाता जाता भेट तरी ॲटलिस्ट घेऊन जाते माझी, म्हणून त्या आल्या होत्या. तर तेच मी त्यांच्याशी बोलता बोलता मग इथे माझी पूजेची मांडणी वगैरे केली मी, म्हणजे सुरुवात करते. ज्याला जसा वेळ मिळेल तसं त्या वेळेप्रमाणे येऊन जात होते. आणि मी सगळ्यांना नाश्त्यासाठी ठेवलं होतं पाणीपुरी, खीर, हे दोन पदार्थ ठेवले होते. तर इथे मी मांडणी करून घेत आहे पूजेची त्यांच्याशी बोलताना. आणि खूप छान फ्रेश आणि पॉझिटिव्ह वाटत होतं मला बघा घरात. मला तसंही रोज फ्रेश आणि पॉझिटिव्हच वाटतं, पण हे धार्मिक गोष्टींचं चालू होतं घरात सगळं, तर खूप असं वातावरण छान असं क्रिएट झालं होतं. ओम स्नानान समर्पयामी. इथे मी गणपती बाप्पाला हे करून घेत होते स्नान घालून, म्हणजे त्या सुपारी रूप गणपती बाप्पांना, कारण की सत्यनारायणची पूजा करायची म्हटल्यावर आधी आप कोणतीही पूजा असो कोणतीही, आधी पहिली गणपती बाप्पांची पूजा करायची असती आणि मग नंतर काय असेल ती पूजा करायची असते आपल्याला. त्याप्रमाणेच मी इथे हे करत होते. बघा सगळी माझी पूजा होत आलेली आहे, म्हणजे राहिली आणखी थोडीशी, पण बऱ्यापैकी जी अगोदर असतं गणपती बाप्पा, कुलदेवता आणि वरुण देवता यांची पूजा झाली. त्यानंतर बाळकृष्ण देव देवांची स्नान वगैरे घालून पूजा केली. सत्यनारायणचा फोटो वगैरे ठेवून छान अशी मी घरच्या घरीच पूजा मांडून घेतली. तर कशी पूजा मांडली मला कमेंट्स करून नक्की सांगा. तुम्ही कमेंट्स करत जा. माझ्याकडून काही चुकत असेल तर मला तुम्ही सजेशन द्या, म्हणजे मला माझ्यामध्ये आणखी मला काही ज्या चुका असतील त्या मला सुधारता येईल. त्यानंतर इथे झाली होती सांजवातीची वेळ. मी जाऊन फक्त साडी वेअर करून आले, नो मेकअप. मेकअप करायला वेळच नाही. <laughs> कधी मेकअप करणार? घरातलं सगळं स्वयंपाक करा, भांडी वगैरे सगळं सगळं आवरा, पूजा मांडा, सगळं मांडा आणि मेकअप कधी करणार? त्यामुळे असो, मेकअप करावा असं काही नाही आहे. छान मस्त अशी साडी घातली, तीच छान साडी खूप छान दिसत होती. त्या साडीतच मेकअप येऊन गेला असं म्हणायचं. आणि म्हणायचं मी खूप सुंदर दिसत, आपण सुंदरच दिसत दिसतो. स्वतःला कधीही आपण नावं ठेवायची नाही, छानच म्हणायचं. तर मी फक्त इथे पटकन साडी घालून घेतली, म्हणजे नेसून घेतली, घालून नाही घेतली. नाही तर मला परत कमेंट येतात येतील की अगं साडी घालून नाही घेत, साडी नेसून घेतात. तर मी इथे साडी असं मस्त नेसली. आयुषच्या फर्स्ट बर्थडेचा माझा हा शालू आहे. म्हटलं कधीतरी त्याचा उपयोग करूयात, म्हणून आज उपयोग केला. आणि त्यानंतर उज्ज्वला ताईंना पण जायचं होतं, तर मी म्हटलं मुलांना पटकन पाणीपुरी खायला द्या, तसं तुम्ही जाऊ नका, कारण की सगळ्यांसाठी पाणीपुरी बनवली होती आणि खूप क्वांटिटीत होती. आणि तर ह्यांना दोघांना अश्विनीताई पाणीपुरीची प्लेट बनवून देत होत्या आणि मी तिकडे सांजवाची ते तयार करत होते. आणि इथे बसलेलं कोण दिसतंय तर कॅमेऱ्यामध्ये नीटचा काकूंचा चेहरा आलेला नाही आहे, पण ह्या काकू मी तुम्हाला आवर्जून दाखवणार आहे. एवढा रॉयल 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 म्हणू शकते मी, खूपच छान आहे. आणि म्हणजे जशा एजच्या त्यांच्यासमोर मुली म्हणा किंवा माझ्या एजचे म्हणा किंवा त्यांच्या एजचे म्हणा, जसं येईल ना त्या त्यांच्याशी तसं वागतात. आणि तसं आजच्या जनरेशनला वागताच आलं पाहिजे. म्हणजे आजच्या जनरेशन म्हणजे आजची जनरेशन जशी आहे ना त्यांच्याबरोबर तसं आपल्याला वागता आलं पाहिजे. तर ह्या काकू तशाच आहे माझ्याशी, माझ्या माझी मी ज्या जनरेशनची त्याप्रमाणेच माझ्याशी माझ्यासारखं वागणार, ज्याची वय जास्त आहे त्यांच्याप्रमाणे तसं वागणार. म्हणजे प्रत्येकाच्या आजची जी जनरेशन चालू आहे माझ्या पुढची त्यांच्याशी तसंच वागणार. तर खूप मस्त आहे आणि खूप भारी आहे आणि खूप समजावून सांगत्या. खरंच जोशी काकू तुम्ही एवढ्या लांबून एका फोनवर आल्या त्याबद्दल तुमचं खूप मनापासून धन्यवाद. Thank you काकू, तुम्ही जर व्हिडिओ बघत असेल तर, कारण की मला त्यांना व्हिडिओमध्ये घ्यायचं होतं पण घेताच आलं नाही, कारण की मी जे सांजवाची ती वेळ होती आणि त्यांना पण पटकन घरी जायचं होतं. त्यांच्या सोसायटीमध्ये पण गणपती बाप्पांचं विसर्जन विसर्जनच आलं सॉरी महाप्रसाद वगैरे होता, आरती वगैरे होती, तरीसुद्धा वेळात वेळात काढून माझ्याकडे आल्याबद्दल धन्यवाद. चला तर बाय मंडळी. तर पूजेचा दुसरा पार्ट येणार आहे. कोण कोण आलं होतं, आमची मज्जा मस्ती आरती कशी केली, तर सेकंड पार्ट बघायला विसरू नका.